मित्रांनो नमस्कार. आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण की महाराष्ट्र राज्य शासनाची पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जी मंत्रिमंडळ बैठक झाली त्या बैठकीमध्ये आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. आणि हा जो निर्णय आहे तो निर्णय नवीन सिंचन विहिरी संदर्भात आणि त्याचप्रमाणे जुन्या विहिरींच्या दुरुस्ती संदर्भातील आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत ज्या काही अटी होत्या त्या अटींमध्ये देखील बदल हा करण्यात आलेला आहे. मग हा संपूर्ण निर्णय नेमके काय घेण्यात आलेला आहे, यामध्ये शेतकरी बांधवांचा नेमकी फायदा कशा पद्धतीने होणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तरी या व्हिडिओला मध्येच कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारून विहिरी, शेततळे, वीज जोडणी आदींसाठी भरीव अनुदान देण्याचा निर्णय पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. सुधारित निर्णयानुसार नवीन सिंचन विहिरीस चार लाखांपर्यंत तर जुन्या विहिरींच्या दुरुस्तीस एक लाखांपर्यंत अनुदान देण्यात येईल. पूर्वी हे अनुदान अनुक्रमे अडीच लाख आणि पन्नास हजार एवढे होते. इनवेल बोरिंगसाठी आता चाळीस हजार तसेच यंत्रसामिग्रीसाठी पन्नास हजार रुपये आणि परसबागेकरिता पाच हजार देण्यात येईल. नवीन विहिरींबाबत बारा मीटर खोलींची अट रद्द करण्यात आलेली आहे. तसेच दोन सिंचन विहिरींमधील पाचशे फूट अंतराची अट देखील रद्द करण्यात आलेली आहे. शेततळ्याच्या प्लास्टिक अस्तरीकरणासाठी सध्या एक लाख रुपये अनुदान देण्यात येते. आता ते प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के किंवा दोन लाख यापैकी जे कमी असेल ते देण्यात येईल. त्याचप्रमाणे तुषार सिंचनासाठी सध्या पंचवीस हजार रुपये देण्यात येतात. आता तुषार सिंचन संच सत्तेचाळीस हजार रुपये किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के अनुदानापैकी जे कमी असे ते अनुदान देण्यात येईल. अशाच प्रमाणे ठिबक सिंचन संचासाठी अल्प, अत्यल्प, बहुभूधारकांना सत्त्याण्णव हजार किंवा ठिबक सिंचन संचाच्या प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्क्यांपैकी जे कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची जी पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी हे निर्णय अतिशय महत्त्वाचे आहेत जे घेण्यात आलेले आहे आणि त्याचा प्रत्यक्षपणे फायदा हा आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच होईल. तरी या योजनेचा लाभ घ्या.
आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते नक्कीच ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.